तू कर.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. माझं काम वगैरे करून, जेवण वगैरे दुपारचं करून झालेलं आहे. आद्याची मस्ती बघा चालू आहे.
तू कर. असं कर, असं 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 कर.
हे बघा आद्या कशी करते.
स्कर्ट कुठे गेला आद्याचा? स्कर्ट कुठे गेला? स्कर्ट कुठे गेला? स्कर्ट?
नवीन नवीन काहीतरी शिकत असते.
मला पी दे की, मला पी दे एकच. अजून अजून. बस बस. अयो.
अशी काहीतरी मस्ती करत असती. जेवले आद्या, नाही तसं करायचं, डोकं वर घे.
मी करतो, थांब थांब, तुला मी करतो. आणि चाव अजून, अजून चाव, अजून चाव. कशी चाव तुला मी? इथं चाव तुला. खाऊ जरा, खाऊ. छान आहे. आणि काय खाऊ? मम्मा. आणि कोण खा? आणि काय खाऊ? हे खाऊ, पाय खाऊ, खाऊ. चावलं तुला? खाऊ का जरा? खाऊ? कसे खाऊ? इथं काय झालं? मच्छर. अयो, मच्छर चावला. हंबा. अयो, हा हा झालाय वे. मग काय नाही बघ.
बघू.
बघू. मला तुला खायचं आहे, खाऊ तुला मी? तिथं मारली वय? कुणी मारली? कुणी? कोण मारलं तुला? हा, मच्छर चावला वय? झालं? या इकडे, मी तुला खातो. खाऊ तुला इथं? हे खाऊ, हे खाऊ.
खाऊ चावतंय वय, चावतंय माझ्या पिल्लेला. अयो चावतंय लाल.
काय? कोण चावली?
चाव. कोण मच्छर?
कोण?
काय आहे? काय पाहिजे? काय पाहिजे ती?
काय काय पाहिजे?
काय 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 काय?
कसं पुन्हा कर, पुन्हा कर.
परत परत पुन्हा करायचं. चला
काय पाहिजे तुला?
चल, काय पाहिजे? पाल नाही आली, पाल नाही आली, दिसेना.
पान नाही आलेली.
गाय गेली पाल गावाला. काय पाहिजे?
काय? हा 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 हा. 1 2 3 स्टार्ट. हे बघा. हे बघा, हे बघा. 1 2 3 स्टार्ट. दुखत नसेल का सांगा तिचा पाय, तर नको म्हणायचं तर बास. आता एकदा म्हणून बघूया आपण. आता नको तिला. आद्या बास, नको आता करू नको. हा रडली. नको आता. बघा रुसली पण, बघा कशी रुसते बघा आद्या. बर कर कर, आता उठते बघा लगेच. हा. कर कर, काय करणार? हा बघा. 1 2 3 स्टार्ट. अय्यो आता बघा कशी मी तिला नको बोलले होते, आता पुन्हा कशी रुसून बसते. आद्या नको करू, नको करू आद्या, तुझ्या पायाला लागल ना, नको करू. हा नको करू राजा, नको करू. हे बघा रुसली, हे बघा रुसली, लगेच रुसती अहो, लगेच रुसती. नको करू म्हण. आता बघा लगेच उठेल. कर म्हटल्यावर कर कर, उठ उठ, कर कर. 1 2 ना, 1 2 ना, 1 2 ना. चला मी फोटो काढते तुझा, जा.
अरे अरे इकडे बघू, इकडे बघू, इकडे बघू. अगं काय करायला आद्या?
आदू.
काय करते आधू? आधू काय करते?
मम्मी.
कुठे गेली आधू? कुठे गेली आधू? आली आता परत. आधू कुठे गेली? आधू कुठे गेली? आधू आली. आणि आद्या कुठे गेली? आद्या कुठे गेली? आली. आद्या कुठे गेली? आद्या कुठे गेली? आली.
आदू. आदू.
आधू कुठे गेली? आधू कुठे आली? कोण आहे हे? हे कोण आहे? बेबी.
बेबी.
कुठे दाखव बेबी. बेबीची नोज कुठे आहे? बेबीची नोज इथे दाखव मला, कुठे आहे बेबी? तर आद्या तर रडायला लागले, तर तिला झोप आली. तिला पण जरा झोपवते आणि मी पण थोडा वेळ आराम करते. मग भेटूया आपण थोड्या वेळाने. तर माझा आता स्वयंपाक वगैरे बनवून झाला आहे. रात्रीचे 7:45 वाजले आहेत. सगळा स्वयंपाक वगैरे झाला आहे, पण आता पावसाचा आवाज खूप येतोय. स्वयंपाक वगैरे झालाय पण क्लिनिंग बाकी आहे. चला मला दाखवते किती कचरा पडलाय आता. थोडं सगळं क्लिनिंग करून मी तुम्हाला भेटते. हे बघा, आता हे सगळं साफ करते आणि मग मी तुम्हाला भेटते. आणि आज आमच्या इकडे ना सोमवारचा बाजार असतो, तो बाजार वगैरे आणला, मग तो सगळा फ्रीजला साफ करून व्यवस्थित ठेवला. भाजी साफ करायची आता.
नाही बलून आपल्या घरी इथं रात्रीचा कुठं बलून आणू तुला?
चला तर मी सगळं करून तुम्हाला भेटते. आता क्लिनिंग झाली सगळी. हे बघा, एवढा टाइम गेला माझा ते करण्यात.
आयुन.
काय पाहिजे हो अजून?
आयुन.
म्हणजे धंदा करायची पद्धत, धंदा करत.
हे बघा, आमच्या इकडे बिर्याणी भेटती 90 रुपयाला फुल. खूप छान असते, मस्त असते. हे बघा, अशा आम्ही दोन आणते. परीला खूप आवडती बिर्याणी. हे बघा, मी जेवण भांडे घासेपर्यंत परी पावटा साफ करते, मला मदत करत्या.
मम्मी.
हे बघा बाजारात. आणि ही बघा, काय करायलेस तू?
काय?
काय करतेस?
माते.
कुणाला मारतेस?
मम्मी.
हा, मम्मीला. एक काम करते आणि एक मम्मीला मारत्या. काय मारालीस?
मादी.
काय मारली? काय मारली? अरे खरोखर मारली.
हा घ्या. मी बॉल टाकते हा आद्याला. आद्या कशी बॅटिंग करते बघा. हा. अय्यो.
कुठे गेला?
बॅटिंग करा. हे बघा, हे काम करत बसले. अभ्यास करून आली आणि काम करायला.
काय?
आणि हे बघा.
अगं पडशील की वरण खाली.
तर मी हंतरून आणून ठेवले तर त्याच्यावरती चढायचं आहे तिला.
बस बस.
आहे बघा. अय्यो, आता नको करू म्हटलं की रडायला येतं. जा कर, जा जा. 2 स्टार्ट. हे बघा कसं. हे बघा.
ये. यो. अयो. अयो. उलटी उडी मारा.
हे बघा कशा कसरती चालू आहेत जेवून.
उलटी उडी मार. अयो.
अय्यो
हे काय नवीन कराटे?
अय्यो, वाव.
वाव. अजून. अयो.
अय्यो.
अजून अजून. हे काय नवीन? हम्म?
काय काय काय?
बाटली कुठं आहे? इकडे दे जरा, इकडे दे.
दोन आहेत बघ. ते एक दीदीला. बघ, दाखव दाखव सगळ्यांना काय आहे पावटा दाखव. अय्यो. ई, कसं ई मारा.
ये बाई, इथं आहे. तुत्ताय घ्या. आद्या, तू शाळेत जाणार? जाणार? हा.
स्टार्ट.
1 2 बोल जरा आध्या, 1 2 बोल. हा.
2 4.
Start. 1 2 3 start.
Start start.
उडी मारायची तयारी आहे. बापरे, अजिबात भीती नाही. 1 2 3 स्टार्ट. हे बघा.
ऐको.
ऐक.
हा बॅग.
वाव. स्टार्ट.
स्टार्ट.
बघा,
अयो.
हे बघा.
ऐको, मला का मारतेस? ऐको.
नो आद्या, नो. सॉरी बोल. हे बघा, रडा येते. चांगलं काय सांगायला की रडा येते. कसं? सॉरी बोल, सॉरी म्हण. हे बघा, कार्टून गिरी डान्स चालू आहे, डान्स. इकडं बघून म्हण.
आजा रे आजा रे आजा रे आजा रे आजा, हुआ छोकरा जवारे, हुआ छोकरा जवारे.
हे बघा, काय वेगळं चालू असतंय आणि इथं काय वेगळंच चालू असतंय. हे बघा दीदी.
तिकडे बसते.
हा. हे बघा दोघे बस.
थांब, इथे टेक.
अरे वा वा वा, बघू. अरे वा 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 वा. हे बघा, कशामध्ये पण आनंद घेतात दोघी. वाव. ते खराब झालं तर पप्पा ओरडतील. हे बघा, एन्जॉय. ती बघा चिंगळी बघा, चिंगळी काहीतरी खाते.
डोकं. असं काय असं
आदू कर तसं दीदी कर.
काय?
अय्या.
आधी चिमणी किती येतात आपल्या इथं? चिमणी.
असं कर असं.
चिमणी किती येत्या?
सरांगे ओ कर.
चिमणी किती येते चिमणी?
टू. टू कर. टू. टू बोल. टू.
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 हे बघा.
टू. नाचू ग घुमा.
कशी मी नाचू?
हम पे ये किसने हरा रंग डाला, खुशी ले हमारी हमें डिंग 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 मार डाला टिंग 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 कर.
ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. हे बघा, अंगावरती पेन लिहून घ्यायचा. काय करते सध्या? अगं तोंडात काय बघू आकर. हे बघा, रब्बर रब्बर हे बघा, रब्बर खातो आणि अशी करते. जरा असं दुर्लक्ष केलं की असं काहीतरी करता.
मम्मी.
हा, हे बघा, सर्कल सर्कल. पाटीवर वहीवर अभ्यास नाही, अंगावर अभ्यास नको. आद्या सर्कल काढायला शिकले ना माझं बाळ. बघू बघू, पाय दाखव, पाय दाखव. हे बघा आद्याचा सर्कल बघा. हे बघा, हे बघा. हे बघा सर्कल. बास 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 अध्या, बास. तर मग असा काही आमचा दिवस गेला. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बाय सर्वांना, माझ्याकडून शुभ रात्री. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.